आपला भारत देश म्हणजेच गावांचा देश. भारतातील अनेक गावं ही निसर्ग सौंदर्यानं नटलेली आहेत. अनेक गावं प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करतायत, तर अनेक गावं खूपच मागासलेली आहेत. पण याच खेडेगावांमध्ये असं एक गाव आहे जे जगातील सर्वात श्रीमंत गाव आहे. या एकट्या गावात सतरा बँकांच्या शाखा आहेत आणि मुख्य म्हणजे या गावातील या बँकांमध्ये सात हजार कोटींच्या ठेवी आहेत. तर ह्याच खेडेगावाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. भारतातील गुजरात राज्यात वसलेलं माधापर हे गाव हे फक्त गाव नाहीये, तर हे आहे श्रीमंत खेडेगाव. या गावात सर्व सुखसुविधा आहेत. चांगले रस्ते सुविधा, चोवीस तास वीज, तसेच मोठा दवाखाना, अद्ययावत डिजिटल शाळा, तसेच शहरासारख्या अनेक सुविधा या गावात आहेत. तसेच या गावात सर्वसामान्य नाही तर थेट करोडपती लोक राहतात आणि हे भारतातीलच नाही तर जगातील सर्वात श्रीमंत खेड आहे. गुजरात राज्यातील कच्छ जिल्ह्यात हे गाव आहे. या गावात सात हजार सहाशे घरं आहेत आणि ती प्रशस्त आणि आधुनिक आहेत. तसेच या गावाची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सतरा हजार होती. सध्या ही लोकसंख्या तीस हजार ते बत्तीस हजार दरम्यान असण्याचा अंदाज आहे. काही अलीकडील अहवालांमध्ये ब्याण्णव हजार पर्यंत ही संख्या आहे. असं म्हटलं तरी अधिकृतपणे ही संख्या तीस हजारच्या आसपास असण्याची शक्यता आहे. काही गावांमध्ये अशी परिस्थिती आहे की त्या गावांतील लोकांना बँकांच्या कामासाठी तालुक्यात जावं लागतं. पण या गावाची विशेष बाब म्हणजे या एकट्या गावात H D F C, S B I, P N B, Axis, I C I C I, Union Bank आणि प्रमुख खासगी बँका अशा सतरा बँकांच्या शाखा आहेत. तसेच या गावातील लोकांच्या बँकांमध्ये सात हजार कोटींच्या ठेवी आहेत. याशिवाय अधिक बँका येथे त्यांच्या शाखा उघडण्यास इच्छुक आहेत. या गावाची आर्थिक स्थिती अगदी मजबूत आहे, कारण या गावातील रहिवाशांचे या बँकांमध्ये सात हजार कोटींहून अधिक रुपये जमा आहेत. एखाद्या मोठ्या शहरात सुद्धा इतकी उलाढाल होत नसेल एवढी उलाढाल या गावात आहे. या गावातील ग्रामस्थांचा स्वतःचा असा एक शॉपिंग मॉल सुद्धा आहे, ज्यामध्ये जगभरातील मोठे ब्रँड्स आहेत. याशिवाय इथे कार्यालय आहे, जेणेकरून या गावातील लोकांना थेट लंडनमध्ये संपर्क करता येतो. या गावातील बालवाडीपासून ते कॉलेजपर्यंतचं शिक्षण हे मातृभाषा आणि इंग्रजीमधून आहे. गावात एक अत्याधुनिक गोशाळा सुद्धा आहे आणि यात विशेष बाब म्हणजेच येथील लोक आजही शेती करतात. पण हे असं सगळं कशामुळे?
तर ह्याचं मुख्य कारण हेच आहे की गावातील अनेक कुटुंब ही परदेशात स्थायिक झाली आहेत. पण हे कसं काय शक्य आहे? परदेशात तर अनेक जण स्थायिक असतात, मग हेच गाव श्रीमंत कसं काय? कारण या गावातील लोकांच्या खात्यात परदेशातून मोठ्या प्रमाणात पैसा जमा होतो. तर माधापरची अनेक कुटुंब किंवा प्रत्येक कुटुंबातील दोन व्यक्ती व्यवसाय नोकरीनिमित्त परदेशात म्हणजेच America, Great Britain, Canada, Africa आणि आखाती देशांमध्ये स्थायिक आहेत. या लोकांच्या उद्योगांना भरभराट आली आहे. पण मुख्य बाब ही आहे की ही मंडळी अजूनही आपल्या गावाशी खोलवर जोडलेली आहेत. या गावाशी असलेलं त्यांचं नातं हे अजूनही घट्ट आहे. ही मंडळी आपल्या कुटुंबियांना दरमहा मोठी रक्कम पाठवतात. तसेच आपल्या गावाकडे दुर्लक्ष न करता आपल्या गावाची प्रगती कशी करता येईल यासाठी प्रयत्न करतात आणि योगदानही देतात. एकोणीसशे अडुसष्ट मध्ये लंडनमध्ये Madhapar village असोसिएशन नावाची एक संस्था स्थापन करण्यात आली, जेणेकरून एन आर आय कुटुंबांना त्यांच्या मूळ गावाशी जोडलं जाऊ शकेल. गावात सुरळीत संवाद, समन्वय आणि सामुदायिक प्रकल्पांना मदत करण्यासाठी गावात एक कार्यालय देखील आहे. तसेच आपल्या गावाला प्रत्येक क्षेत्रात पुढे नेण्यासाठी हातभार लावतात आणि आपला हा गाव अजून आधुनिक बनवण्यासाठी वेळात वेळ काढून प्रयत्न करतात. गावातील लोकांचं आरोग्य, मुलांचं शिक्षण, अनेक पायाभूत सुविधा आणि सामाजिक कार्यात ते स्वतःहून लक्ष घालतात. आपल्या भारतात असलेला मिस्त्री समुदाय, गुजरात राज्यातील कच्छ जिल्ह्यातील या मिस्त्री समुदायानं बाराव्या शतकात या माधापर गावाची निर्मिती केली आणि हे गाव वसवलं. या समुदायानं संपूर्ण भारतात अनेक सुंदर कोरीव काम केलेली आणि आखीव अशी मंदिरं बांधली आहेत. या माधापर गावात त्यांनी ऐतिहासिक इमारती बांधल्यात. यानंतर या गावात अनेक समुदायाचे लोक जमा झाले. यामुळेच या गावात विविध समुदायाच्या रूढी परंपरा रूढ झाल्यात. म्हणूनच हे गाव आज अनेक सांस्कृतिक परंपरा यांची ओळख आहे. एखाद्या शहराला लाजवेल अशा सुविधा या गावात आहेत. असा हा जगातील श्रीमंत गाव आहे जो आपल्या भारतात आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा NewsUncut.